नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला दहा डिसेंबर प्रोमोमध्ये ऑफिसला जाण्यासाठी लीला आवरते. तिला बघून दुर्गाचं तोंड वाकडं होतं. आजी म्हणते, लीला तुझं खूप कौतुक वाटतं. लक्ष्मी सरूला हळूच म्हणते, यांना नेहमीच कौतुक असतं. सरू म्हणते, हो ना वहिनी, एवढं काय? आजी म्हणते, लीला कुठे जरी असली ना तरी फक्त ह्या घराचा विचार करते, कंपनीचा विचार करते. तू कंपनीला वाचवलं. टेम्पोचा पाठलाग करून प्रमोद आणि विराजच्या पाठीशी उभं राहिली. लीला म्हणते, आजी त्यात काय एवढं, माझं कर्तव्यच होतं. आजी म्हणते, आज माझं पण एक कर्तव्य आहे, आज मी ते पूर्ण करणार आणि मोकळी होणार. ती लीलाकडे जाते आणि हात पकडते आणि हातावर तिजोरीच्या चाव्या ठेवून म्हणते, मला पूर्ण खात्री आहे तू हे घर व्यवस्थित सांभाळशील. दुर्गा म्हणते, तसं नाही झालं तर? ती एवढी रागात असते. लीला आणि आजी बघायला लागतात. लीला म्हणते, आणि जमलं तर तू ह्या चाव्या पुन्हा एकदा माझ्या हातात ठेवायच्या. या लीलाचं चॅलेंज आहे तुला. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.